नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कार्यक्रम असला तर त्याच वर्गातील शक्यतो माणसं असतात, पण इथं तसं नसून इथं श्रोते म्हणा किंवा तुम्ही अगदी आवर्जून आमच्यावर प्रेम करणारे शेतकरी बंधू, पण प्रत्येक जण एक वेगवेगळ्या व्यवसायात, वेगवेगळ्या नोकरीत, वेगवेगळ्या पेशात असणार. ते असं चित्र बघून असं वाटतं की आम्ही काहीतरी कमवलं, आम्ही माणसं कमवली, आम्ही विविध क्षेत्रातली माणसं कमवली, ज्यामुळे तुम्ही आज इथं आम्हाला ऐकायला आला असाल आणि या कार्यक्रमाला आला असाल. हा कारखाना चालतो, सर्वप्रथम मी हे मानतो की हा कारखाना चालतो मालकामुळे नव्हे तर शेतकऱ्यांच्यामुळे. मालक काय, मला काय एक येईल, एकाला नाही जमलं दुसरा येईल, दुसऱ्याला नाही जमलं तिसरा येईल, हा त्यात नुकसान होतंय जरी खरं असलं तरी तुम्ही इतिहासात बघितला, अगदी एकोणीसशे सत्याहत्तर ला कारखाना चालू झाला तेव्हापासून आजपर्यंत मालक बदलले असतील ना चेअरमन बदलले असतील, काही बदलले असतील, पण शेतकरी बदललेला नाही, शेतकरी तोच आहे. पण दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी मी पहिल्यांदा हा कारखाना घेतला त्यावेळी मला सगळ्यात मोठी चिंता जर का काय होती तर मला ऊस मिळेल का? कारणच तसं होतं. दोन हजार दहा सालचे तुमचे पैसे अडकलेले होते, दोन हजार अकरा सालचे पैसे अडकलेले होते, दोन हजार सोळा सालचे पैसे तुम्हाला मिळाले नव्हते, दोन हजार एकोणीस साली आलेला हा मानसिंग खोराटे कोण हे पण माहिती नव्हतं तुम्हाला, नवीनच आहे, ठीक आहे, मी शेजारच्या आजऱ्यातला जरी असलो तरी माहिती नव्हतं त्यावेळी. हा पण कशावरून तसंच होणार नाही, भले मुंबई पुण्यातली माणसं आली चालवायला, त्यांना जमलं नाही, ती पैसे द्यायचं तर सोडा, जुनी देणी तर विसरूनच जा, स्वतःची देणी सुद्धा देता आली नाही, उलट ती देणी वाढवली आणि पळून गेले, तर ही मानसिंग खोराटे तरी काय चीज आहे, हा तरी कशावरून देईल, अशी एक शंका तुमच्या मनात येणं स्वाभाविक होतं आणि ती आलीच पाहिजे. माझ्या सुद्धा मनात आली असते मी जर का तुमच्या बाजूला असतो. बघितलं तर छत्तीस तासावर एक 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 गाड्या करून ज्यावेळी कारखाना चालू करणार त्यावेळी तो अड्डा पूर्ण भरलेला होता. हे तुमचं दौलतवरचं प्रेम, कारण माझा केंद्रबिंदू माझा केंद्रबिंदू हा कायम दौलत अथर्वसाठी शेतकरी हाच राहणार. आणि असं वाटलं की आम्ही आता राजकारणात उतरलो तर दौलतचं काय होईल, राजकारणामुळेच दौलतचा बळी गेलेला आहे. कारण त्यावेळी राजकारण हे दौलतच्या पैशावर केलं गेलं, दौलतच्या सभासदांच्या जीवावर केलं गेलं. आजच्या घडीला जर का मी राजकारण करत असेल तर मी ते स्वबळावर करतोय, मी स्वतःचे कमवलेले पैसे मी राजकारणात घालतोय, त्याच्यामुळे त्याचा दौलतवर परिणाम होण्याचा काहीच संबंध येत नाही. मी जर मी जर का राजकारण केलो तर दौलतकडे दुर्लक्ष अजिबात होणार नाही.
अर्थातच साडेतीनचा पाच हजारला आम्ही नेलेला कारखाना पाचचा सहा हजारला कसा जाईल, सहाचा सात हजारला कसा जाईल हे मला बघायचं आहे. त्याला मी राजकारणात आलो काय किंवा नाही काय, या दौलतकडे अजिबात त्याचंही होणार नाही आहे, नाही या दौलतमध्ये कधी राजकारण येणार आहे. तर अशा अशा ह्या गोष्टी काही जुळून आलेल्या आहेत. जसं तुम्ही प्रेम दिला तसं कर्मचारीनं पण दिलं, सगळ्यांनी. जरा या कारखान्याचं नाव दौलत आहे, हे कुठल्याही दुसऱ्या कारखान्याचं नाही आहे. त्यामुळे दौलत काय आहे ते तुम्हाला माहित आहे. दौलत ही दौलतला साजेशी राहिली झाली पाहिजे. तर शंभर टक्के त्यावेळी मी फक्त चंदगड तालुक्यातच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबरचा दर देणारा आपला दौलत कारखाना असेल. आणि त्याच वेळी मी समजेन की मी हा कारखाना एक नंबरला नेलेला आहे. बऱ्याचशे प्रॉब्लेम्स होते, तुम्हाला मी सांगितले दोन हजार दहा सालपासून दोन हजार एकोणीस सालपर्यंत तुम्ही अत्यंत यातना भोगलेला, तुमची पेमेंट्स नाही मिळाली, काय नाही मिळाली. आम्ही आल्या आल्या तुम्हाला माहिती असेल की जी दोन हजार सोळा सालची न्यूट्रिएंट्सची जी पेमेंट होती ती सुद्धा तुम्हाला देऊन टाकली, त्याच्यातून रिकामा झालो. कराराचे काही भाग असतात, एकशे अडुसष्ट कोटीचा ओझा आम्ही घेऊन आलेलो आहोत. केडीसीसीचं सगळ्यात पहिल्यांदा देणं होतं. तुम्हा सगळ्यांना, मला तर अभिमान होतोच होतो, तुम्हा सगळ्यांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की दोन हजार दहा साली ज्या केडीसीसीनं हा कारखाना आपले पैसे देऊ शकले नाहीत म्हणून ताबा घेतला होता, टाळा लावला होता, त्या केडीसीसीचं आज नव्वद टक्के कर्ज फेडलं गेलेलं आहे. टक्के फिटल्यानंतर जाधव साहेब केडीसीसी वाल्यांना आपण इथं बोलवूया, त्यावेळी ते कुठल्याही ह्यानं बोट आपल्याकडे दाखवू शकणार नाहीत, सगळं कर्ज फिटलेलं असतंय. शांतपणे मस्तपैकी चहा पाणी करूया, कारण इथून पुढे केसी केडीसीसी वाले जर का आपल्याकडे आले तर चहा प्यायसाठीच येऊ शकतील, पैसे कुठलेही मागायसाठी येऊ शकणार नाहीत. असं मी असं मी दौलतला एका वर्षात करून टाकतोय. ही तुम ही पण तुमच्या समोर मी एकदम शंभर टक्के ग्वाही देतोय. हे केडीसीसीचं कर्ज झालं की लगेचच जे येतंय माझं, पण तुमची जी देणी होती ती सुद्धा सगळी चुकवणं मला भाग आहे. इतरांनी वाढवून गेले असतील ते जाऊ देत, त्यांनी काय केलं असेल त्याच्याकडे मी बघणार नाही. मी एक वेगळा माणूस आहे, कुणी काय केलं म्हणून मी हे करावं नाही, मला काय करायचं आहे मी. तर आता मी तुम्हाला सांगितलं येणाऱ्या एक वर्षभरात केडीसीसी संपतंय, त्याच्यानंतर दोन हजार दहा अकरा सालची सर्वच्या सर्व तुमची ती देणी आहे ती हे केडीसीसीचं संपलं रे संपलं की दुसऱ्या दिवसापासून तुमची गाव वाईज बोलवलं जाईल. कारण दोन हजार दहा सालचे बरेचसे मयत पण झालेले असतील आमचे बिचारे शेतकरी बंधू, काहीचे बँक अकाउंट सुद्धा बदलले असते, बऱ्याचशा अडचणी असणार आहेत. त्या सगळ्या गाव वाईज बोलवल्या जातील, त्या सगळ्या रेक्टिफाय करून गेलेल्या आहेत आणि इमिजिएटली ते द्यायला सुरू करू. त्याची मी तुम्हाला आज इथं उभ्या उभ्या ग्वाही देतो.
बरेच जण ह्या गोष्टीचा बराच मुद्दा उठवायला लागले. काही गरज नाही त्यांना मुद्दा उठवायची, तर अधिकारच नाही, कारण ही देणी त्यांनी केलेली आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. काही अधिकार नाही त्यांना उठवायचा. उठवतात, उठवू दे. मी माझ्या जबाबदारीपासून पळून जाणारा माणूस नाही आहे. जर का मी एवढं सगळं दिलंय तर ती शेतकऱ्यांची पण सगळे देणार आहे, काही काही कामगारांची पण थोडीफार देणी मागची. माझ्या हितातलं एकही आजच्या घडीला तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत माझ्या कारकिर्दीतला एक पैसा कुणाचा द्यायचा राहिला असेल तर दाखवा, कदापि शक्य नाही. पण माझ्याकडे बोट दाखवायला पुढच्या काही वर्षामध्ये एकही बोट राहणार नाही शिल्लक, असं मी काहीतरी करून जाणार आहे. आणि दोन हजार दहा अकरा सालची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा आहे येणारा हप्ता, शेवटचा हप्ता केडीसीसीचा संपला रे संपला की ती देणी सुद्धा तुमची द्यायला सुरू होणार आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला सुद्धा कित्येक जणांनी कुणी काही विचारलं तरी तुम्ही सांगा, तुम्ही तो तुम, तुम्हाला मी तो विश्वास देतो आणि तुम्ही विश्वासानं त्या माझा विश्वास घेऊन घरी जाऊ शकता आणि कुणालाही सांगू शकता की तुमचा विश्वास माझ्यावर आहे आणि ती देणी मिळणार आहे आणि तो विश्वास मी फोल ठरवून देणार नाही, त्याची तुम्हाला मी ग्वाही देतो.